स्थानिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघ अकोला व बेघर आदिवासी कोळी महादेव सेवा संस्था कावसाद्वारा अन्नत्याग आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असताना नितीन कदम यांनी महादेव कोळी जमातीच्या विविध मागण्यांसंदर्भात आपले जाहीर समर्थन प्रकट केले. 6 डिसेंबर रोजी सुरू झालेल्या या आमरण उपोषणाला राजेंद्र उर्फ बाबा भुयार व गजानन चुनकीकर यांनी सुरुवात करत उपोषणाचा तिसरा दिवस असताना प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नाही, परंतु आपल्या कार्यतत्परताचा परिचय देत नितीन कदम यांनी उपोषणस्थळी भेट देत आपला व संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शविला. या दरम्यान नितीन कदम यांच्या नेतृत्वात धडक मोहीम राबवून विभागीय आयुक्ताकडे निवेदन देण्यात आले. या निवेदनवेळी महादेव कोळी जमातीच्या विविध मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित असून शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे उपोषणकर्त्यांनी व आंदोलकांनी केले. अशा विविध मागण्यांकरिता नितीन कदम यांच्या नेतृत्वात महादेव कोळी जमातीच्या वतीने धडक मोहीम राबवून विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजेंद्र जुवार, गजानन चुनकीकर, वसंत चुनकीकर, भास्कर कोलटेके, गणेश पाटील, रघुनाथ वानखडे, पांडुरंग बुध, मोहन भातुलकर, उमेश मानकर, पांडुरंग बगाडे, बाबूलाल वानखडे, संजय चुनकीकर, संदीप कोलटेके, कृष्णा वानखडे, आकाश मानकर, सोपान कुटेमाटे, गजानन सुखे, निलेश गाडे, प्रमोद जुवार, विवेक जवंजाळ, नाजूक भोपशे, गणेश जांभूळकर, रवींद्र ढोरे, बाळकृष्ण नाटे, उमेश मानकर, सोपान भटकर, निरंजन शेंद्रे, सुधाकर घुगरे, तुळशीदास आळे, अशोक कोलटेके, आकाश जुवार, रवी जामनेकर आदींची उपस्थिती होती.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
Bureau report, Vidarbha news, Amravati.